धर्माधिकारी कुटुंबियांकडून प्रथा परंपरेनुसार शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या हातातील योगदंडाला पॉलिश करून आपली निस्सीम सेवा अर्पण करण्यात आली.
सोलापूरचं ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या यात्रा सोहळ्याला यंदाच्या वर्षी रविवार दिनांक बारा जानेवारीपासून मंगलमय वातावरणात प्रारंभ होत असून तमाम भक्तगणांचं यात्रा सोहळ्याकडे लक्ष लागून राहिलं आहे. यात्रा सोहळ्यात विविध धार्मिक विधी, पूजा अर्चा, कार्यक्रम तसंच अन्य गोष्टी असतात, ज्यांचा मान हा विविध मानकऱ्यांकडे असतो. याचबरोबर अनुपम्य अशा या यात्रा सोहळ्यात अनेक भक्त हे आपापल्या परीनं योगदान देत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वरांचरणी आपली निस्सीम सेवा अर्पण करत स्वतःला भाग्यवान मानतात, धन्य समजतात. शिवयोगी श्री सिद्धरामेश्वरांच्या चरणी सेवा अर्पण करण्याची संधी मिळणं यात एक अलौकिक असं सुख आणि समाधान मानण्यात येतं. दरम्यान सोलापुरातील धर्माधिकारी कुटुंबियांकडून पिढ्यानपिढ्या अशाच प्रकारची निस्सीम सेवा शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या चरणी अर्पण करण्यात येत असून श्री सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीकडून केवळ एक रुपयाची बिदागी घेऊन शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या यात्रा सोहळ्यातील अक्षता सोहळा आणि होमहवनासाठी लागणारं मणिमंगळसूत्र आणि जोडवे धर्माधिकारी यांच्याकडून प्रतिवर्षी देण्यात येतात. याशिवाय सर्वात महत्त्वाचं म्हणजे शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या हातातील योगदंडाचं आणि मानाच्या पहिल्या नंदीध्वजांच्या हरडेपाटल्या आणि कळस यांचं पॉलिश करण्याची सेवा ही देखील धर्माधिकारी कुटुंबियांकडून केली जाते. हा मान या कुटुंबाला आहे. यापूर्वी दत्तात्रय धर्माधिकारी, बाळकृष्ण धर्माधिकारी, नागनाथ धर्माधिकारी, शंकरराव धर्माधिकारी यांनी आपली निस्सीम सेवा शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या चरणी अर्पण केली असून सध्या सुवर्णकार नागेश शंकरराव धर्माधिकारी हे गेल्या चाळीस वर्षांपासून आपली सेवा बजावत आहेत. आता त्यांचा मुलगा समर्थ धर्माधिकारी याच्या माध्यमातून त्यांची सहावी पिढी देखील ही निस्सीम सेवा अर्पण करताना स्वतःला धन्य धन्य मानत आहे. दरम्यान यंदाच्या वर्षी शुक्रवारी दहा जानेवारी रोजी शुक्रवार पेठेतील कैलासवासी रामचंद्रप्पा शेटे यांच्या वाड्यात योगदंडाचं विधिवत पूजन होऊन यात्रा सोहळ्यातील धार्मिक विधींना मंगलमय वातावरणात प्रारंभ होत असून या पार्श्वभूमीवर गुरुवारी नऊ जानेवारी रोजी दुपारी एक वाजता धर्माधिकारी कुटुंबियांकडून शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या चरणी आपली सेवा अर्पण करण्यात आली. यावेळी नागेश धर्माधिकारी, स्नेहा धर्माधिकारी, समर्थ धर्माधिकारी आणि सौरभ धर्माधिकारी यांनी यात्रेचे प्रमुख मानकरी हिरेहब्बू यांच्या वाड्यात शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या हातातील योगदंडाचं पॉलिश करून आपली सेवा बजावली.
सुमारे दोन दोन तासांचा कालावधी या एकूणच प्रक्रियेसाठी लागतो. कोणत्याही प्रकारच्या केमिकलचा वापर न करता हे पॉलिश जुन्या पद्धतीनं अर्थात रिटा, काव, चटका आदींच्या माध्यमातून करण्यात येतं. अत्यंत मनापासून आणि भक्तिभावानं धर्माधिकारी कुटुंबियांकडून ही सेवा केली जाते. ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या चरणी सेवा करण्याची मिळालेली संधी ही अलौकिक अशीच असते. या सेवेचा आनंद हा काही वेगळाच आहे, अशा भावना नागेश धर्माधिकारी यांनी इन सोलापूर न्यूजशी बोलताना व्यक्त केल्या.
आम्ही जे योगदंडाला पॉलिश करणे, हळदीपट्ट्याला पॉलिश करणे, मणी मंगळसूत्र जोडवे, हे आमच्या जे वडिलांनी सांगितलं कशा पद्धतीने करायचं पूर्वीपासून, त्यात फरक काय करायचं नाही काय नाही, <clears throat> तर ते आम्ही त्याच्यात काही फरक केलेला नाही, काय नाही. सालाबादाप्रमाणे आम्ही जसं जशी सेवा आमच्या वाड वडिलांनी ठेवली आहे ती सेवा आम्ही करतोय. आता आम्हाला नवीन पॉलिश वगैरे आम्ही केमिकल न वापरता हे अगदी जुन्या पद्धतीनं कसं आहे त्या पद्धतीने आम्ही पॉलिश करतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्याच्या ह्याच्या मोबदल्यात आम्हाला बिदागी मिळते, आम्हाला एक रुपया बिदागी मिळते आम्हाला, आणि हब्बुराकडनं आम्हाला मानाचा विडा मिळतो. एक रुपये बिदागी आम्हाला श्री सिद्धेश्वर मंदिरमध्ये अमृतलिंगापाशी मिळतोय पहिल्या दिवशी आणि दुसऱ्या दिवशी. आणि दुसरा विडा शिवानुभव मंगल कार्यालयापाशी कापेश्वर लिंगापाशी मिळतोय. हे दोन दिवस आम्हाला दोन विडे मिळतात. तर हे जे सेवा आहे ना आमच्या वारवडिलापासून चालत आलेली आहे. तर आम्हाला हे सेवा करता इतका आनंद होतो की आमचं मन भरभरून जातं.
यावेळी समर्थ धर्माधिकारी यांनाही आपल्याला वडिलांबरोबर येऊन ही आगळी वेगळी सेवा करण्याची संधी मिळते याचं मोठं समाधान मनाला लाभतं, ते सांगण्यास शब्दही अपुरे पडतात, अशा भावना यावेळी इन सोलापूर न्यूजशी बोलताना व्यक्त केल्या.
मी लहानपणापासून वडिलांसोबत व माझ्या आई आईसोबत हरडे पाटली योगदंड पॉलिश करायला येत आहे. कित्येक वर्ष झाले आम्ही हे जी निस्वार्थ सेवा करत आहे, याचा आनंद भेटतो. याची कृपा सिद्धेश्वर महाराजांची आमच्यावर अशीच असू द्या.
यात्रेचे प्रमुख मानकरी हिरे हब्बू यांच्या वतीनं यात्रेच्या पहिल्या आणि दुसऱ्या दिवशी अमृतलिंग तसंच शिवानुभव मंगल कार्यालय इथल्या लिंगाजवळ धर्माधिकारी यांना मानाचा विडा दिला जातो. दरम्यान शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या हातातील योगदंडाचं पॉलिश करण्यात आल्यानंतर तो हिरे हब्बू यांच्या देवघरात ठेवून धर्माधिकारी यांनी मनोभावे नमस्कार केला. शनिवारी अकरा जानेवारी रोजी मानाच्या पहिल्या नंदी ध्वजाच्या हरडे, पाटल्या आणि कळस यांनाही धर्माधिकारी कुटुंबियांकडून पॉलिश करण्यात येणार आहे. गेल्या अनेक वर्षांपासून ही परंपरा सुरू आहे.